नमस्कार, Naukar Bharti या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. भारतीय संस्थान प्रबंधन म्हणजेच Indian Institute of Management I I M Mumbai अंतर्गत नवीन भरतीची जाहिरात देण्यात आलेली आहे. पाहू शकता, Advertisement for manager manager finance आणि accounts on deputation contract basis, म्हणजे कंत्राटी पद्धतीने ही भरती केली जाणार आहे. विस्तारित माहिती पाहूयात आजच्या या व्हिडिओमध्ये. पाहू शकता, Indian Institute of Management Mumbai invites only the online applications. पात्र उमेदवार या भरतीसाठी अर्ज करू शकतात ऑनलाईन पद्धतीने. मॅनेजर फायनान्स आणि अकाउंट्स या पदासाठीची अर्ज करण्याची शेवटची तारीख आहे चार मे दोन हजार चोवीस. डिटेल पाहूयात. मॅनेजर अँड फायनान्स अकाउंट्स एक पोस्ट आहे ओपनसाठीची. याच्यामध्ये वयाची पात्रता आहे जास्तीत जास्त पंचेचाळीस वर्षापर्यंत. शैक्षणिक पात्रता graduate with professional qualification C A, C M A from Institute of Chartered Accountant of India or the Institute of Cost Management Accounts of India किंवा M B A Finance from reputed institution university. अनुभव पाहू शकता, post qualification relevant experience of आठ years in I I T, I I M, N I T, C F I टीमध्ये. जॉब प्रोफाईल देण्यात आलेली आहे. अधिकृत जाहिरातीची link P D F link description बॉक्समध्ये आहे. डाउनलोड करून विस्तारित माहिती चेक केली जाऊ शकते. याचबरोबर अप्लाय करण्यासाठी जी अधिकृत जी वेबसाईट आहे, ही वेबसाईटवर ऑनलाईन पद्धतीने अर्ज करण्यासाठीची लिंक देण्यात आलेली आहे. याद्वारे जे डिटेल्स आहेत यावर ॲप्लिकेशनची लिंक देण्यात आलेली आहे. याद्वारे अर्ज केला जाऊ शकतो. पाहू शकता, इथे देण्यात आलेली आहे लिंक. मॅनेजर फायनान्स आणि अकाउंटसाठी अर्ज करण्यासाठीची लिंक देण्यात आलेली आहे. याद्वारे अर्जाचा फॉर्मॅट देण्यात आलेला आहे. अर्ज केला जाऊ शकतो अधिकृत जी वेबसाईट आहे त्याद्वारे. डिटेलमध्ये पाहू शकता. त्याचबरोबर इथं पाहू शकता, देण्यात आलेलं आहे कशा पद्धतीने अर्ज करायचा आहे. विस्तारित माहिती देण्यात आलेली आहे. चार मे दोन हजार चोवीसपर्यंत शेवटची तारीख आहे अर्ज करण्यासाठीची. अर्ज केला जाऊ शकतो. अशा पद्धतीने मॅनेजर फायनान्स आणि अकाउंट्स या पदासाठी I I am मुंबईमार्फत जी भरतीची जाहिरात देण्यात आलेली आहे, त्यासाठी ऑनलाईन पद्धतीने अर्ज केला जाऊ शकतो. त्याचबरोबर आमच्या भरती updates, study material, online test series, police भरती प्रॅक्टिस टेस्ट आणि अधिक माहितीसाठी नोकर भरतीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.